इस न्यूज के प्रायोजक है अफजान जूस, अफजान स्पेशल बासुंदी, फालुदा, खजूर जूस, लस्सी, पेंटर चौक, विजापूर वेस्ट, सोलापूर.
मुलाच्या रोजच्या त्रासाला कंटाळून वडिलांनी रेल्वेखाली उडी घेऊन आत्महत्या केली. ही घटना एकतीस मार्च रोजी दुपारी साडेतीन ते एक एप्रिल रोजी सकाळी कुर्डुवाडी पंढरपूर रेल्वे मार्गावर लौळ, तालुका माढा या शिवारात घडली. कुर्डुवाडी पोलीस ठाण्यात मुलगा निखिल बाळासाहेब पाटील यांनी फिर्याद दाखल केली आहे. बाळासाहेब पितांबर पाटील, वय छप्पन, राहणार सापटणे, तालुका माढा असे आत्महत्या केलेल्या वडिलांचे नाव आहे. या प्रकरणी सौरभ बाळासाहेब पाटील याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सौरभ बाळासाहेब पाटील हा मला काही जॉब नाही तरी मला काहीतरी उद्योगधंदा काढून द्या असे म्हणत वडील बाळासाहेब पाटील यांना वारंवार शिवीगाळ, मारहाण करीत होता. त्याच्या नेहमीच्या त्रासाला कंटाळून बाळासाहेब पाटील यांनी रेल्वेखाली आत्महत्या केली. त्यांचा थोरला मुलगा निखिल याने फिर्याद दाखल केली आहे. सौरभ बाळासाहेब पाटील, वय चोवीस, राहणार सापटणे याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बाळासाहेब पाटील यांच्या आत्महत्येपूर्वी धाकटा मुलगा सौरभसोबत मोबाईलवर संवाद सुरू होता. मी आत्महत्या करणार आहे असेही ते फोनवर त्याला सांगत होते आणि अखेर त्यांनी रेल्वेखाली उडी घेऊन आत्महत्या केली.